श्री क्षेत्र जत अत्यंत जागरूक आणि नवसाला पावणारी श्री देवी देवी श्री देवस्थान जट नमस्कार मी मेघा हेप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील गावात आज माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते नवीन ग्रामपंचायत कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला सर्व ग्रामस्थांच्या मोठ्या उपस्थितीत कार्यालयाचे उद्घाटन अगदी उत्साहात पार पडले हे कार्यालय तात्कालीन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या स्थानिक विकास निधी आणि पंचवीस पंधरा या योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आले होते जेणेकरून गावच्या विकासाला एक नवीन दिशा मिळेल या समारंभासाठी ग्रामस्थ यांच्यासह हो काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले त्यांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन या प्रकारे आनंद व्यक्त केला याच कार्यक्रमात मौजे ये दर येथे नवीन पोस्ट कार्यालयाचाही दिमागदार शुभारंभ करण्यात आला या नवीन पोस्ट कार्यालयामुळे ग्रामस्थांना आता टपाल सेवा आर्थिक व्यवहार आणि इतर शासकीय सुविधा अधिक सुलभतेने उपलब्ध होणार आहे गावातील नागरिकांची यामुळे मोठी सोय झाली असून त्यांना आता दूरच्या शहरांमध्ये इतरत्र जाण्याची गरज भासणार नाही याप्रसंगी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि सरपंच रामचंद्र सरगर जग तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडव माजी झेडपी महादेव पाटील आणि माजी सभापती भूपेंद्र कांबे यांच्यासह मान्यवर नागरिक उपस्थित होते मान्यवरांनी आपल्या भाषणातून या विकास कामांचे महत्व अधोरेखित केले आणि येई दरीच्या प्रगतीसाठी शुभेच्छाही दिल्या ग्रामपंचायत कार्यालय आणि पोस्ट कार्यालय ये दरी गावच्या विकासात एक महत्वाचा टप्पा गाठत गेलेला आहे अशी भावना उपस्थित सर्वांनी या ठिकाणी व्यक्त केली बीव्हीएम न्यूजसाठी बसवराज अलगुर महाराज यांचा हा ग्राउंड रिपोर्ट चला तर पाहूयात यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत काय म्हटले ते गावात पोस्ट ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या पोस्टाचे सांगलीचे अधिकारी सन्मानिया वालीकर सर त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे इंगळे सर आणि जग सर आणि माझ्याबरोबर आलेले जस्त लोक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माने महादेव पाटील साहेब त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जगचे नगरसेवक उपेंद्र कांबळे त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच राम सरगर डीसीसी बँकेचे संचालक डेप्युटी सरपंच आणि गावचे सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य चेअरमन आणि नागरिक खऱ्या अर्थानं ज्यांनी या कार्यक्रमाला शोभ त्या आमच्या या शाळेतल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थी दर खरंतर केळजरे गाव हे छोट जरी असलं आणि शेजारी जरी असले पण आज या राम सरगरांच्या कारकिर्दीत कार आज केळजरे गाव हे सगळ्या दृष्टिकोनातून संपन्न झालं असं म्हणायला काय हरकत जस आता वालीकर सरांनी आणि इंग्रज साहेबांनी सांगितलं की आज प्रत्येक गोष्टीत तुम्हाला या ठिकाणी उजळतला जावं लागत होतं की आज या पोस्टाच्या माध्यमातून सगळ्यात सुविधा फक्त एक कर्ज सोड ते इंग्रज साहेबांनी सांगितलं नाही एक कर्ज सोडून बाकी सगळ्या बँकिंगच्या फॅसिलिटीज फैस, सुविधा आहेत त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि सगळ्यात मेन महत्वाचं फायद्याचं म्हणजे भालेकर सरांनी मी सांगितलं नाही इतर बँकांपेक्षा अर्धा टक्का ते एक टक्का परत व्याज तुम्हाला जास्त मिळणार आहे म्हणजे आज येळ्या सगळ्या या दुर्ग दुर्गम असलं तरी बऱ्यापैकी ह्याच्यात तिथं नेट मिळत नव्हतं ते तुम्हाला सगळ्यांना माहीत त्याच्यानंतर तिथं नेट मिळावं लागलं ला आज त्या नेट मॅचच्या माध्यमातून जे आज ग्रामपंचायतची इमारत झाली सगळे सभागृह झाले जे सिद्धेश्वर मंदिराचं सगळ्यांना आज या गावातील सगळ्यांच आज ते खुलदाव्यात आज ते सुद्धा काम येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण होऊन आज सगळ्या पद्धतीनं हे गाव आज संपन्न झालंय असं म्हणायला काय हरकत नाही कारण सगळ्यात मेन महत्वाचं जे या गावाला वीज व्यवस्थित मिळत नव्हती ते सगळ्यात मेन महत्वाचं सबस्टेशन सुद्धा आज या ठिकाणी झालेलं म्हणजे इव्हन कुठल्याच गोष्टीचा जे इथं कमतरता येणाऱ्या काळात राहणार नाही असं हे गाव संपन्न झालेलं आहे असं म्हणायला काय अर्थ आणि पाण्याच्या बाबतीत जर बघितलं तर पाणी आलेलं आहे विळंदरी गावात तर चारही बाजून पाणी आलेलं त्यामुळं जास्त आज सगळ्यात मेन सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं इमारत या ठिकाणी उभा राहिली त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्वाचं जे जुने सगळे ग्रामसेवकात आहे ते आज इथं बोलून त्यांचा सुद्धा आपण तुम्ही सगळ्यांनी सन्मान केलाय त्यामुळं मी सरपंच डेप्युटी सरपंच त्यांच्या सगळ्या सदस्यांचं मनापासून धन्यवाद देतो कारण कुठलीही कामं प्रतिक प्रमाण होत असतात पण ते केलेल्या कामाचं एक आज या ठिकाणी तुम्ही त्यांना एक शपासकी दिल्या त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा या निमित्तानं धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळात सुद्धा सगळ्यात मेन महत्वाचं मला वाटतं गावात सगळ्यात कार्यक्षेत्र हे मोठं आहे जमिनीच कार्यक्षेत्र मोठं आहे म्हणजे बिरोळ नंतर बऱ्यापैकी तुमच आहे त्यामुळे येणाऱ्या काळात जरी या सुविधा आपल्याला सगळ्या गावात मिळाल्या त्या सुविधांचा योग्य रीतीनं आपण सगळ्यांनी फायदा घेऊ आता वालिकार सरांनी सांगितलं की ऑफिसर ते आय एस लेवलचे आहे आय एस अधिकारी आहे त्यांची पहिलीच पोस्टिंग आज सांगली जिल्ह्यात होती पण ते काय सांगितलं की त्यांनी भाषणात कि मी माझ्या गावाला पोस्ट तयार करू शकलो नाही पण ना आज माझ्या कारकीर्दीत येळदरीला येळदरी मध्ये होते आज हे त्यांच्या सगळ्यात हा सगळ्यात त्याचा समाधान त्यांनी व्यक्त केलंय आलेकर साहेब हिंद पुढे येणाऱ्या काळात तुमच्याही गावात तुम्ही पोस्ट ऑफिस लवकरात लवकर करावं अशी या निमित्तानं मी आपल्याला एक विनंती करतो या सगळ्या येळदरी गावातील सगळ्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो या सगळ्या सुविधांचा योग्य प्रकारे आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा आज सगळ्यात पहिल्यांदा या गावात आरोग्याची सुविधा आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जायचं सुद्धा प्रयत्न केला आणि हे सगळं केलं याचा पाठपुरावा कुणी जर केला असं राम सरगर साहेब आहे एक आहे की ही ग्राम बंधाची इमारत तुमची गावात होती आज पण या एवढ्या एकत्र आणण्याच्या सगळ्या इमारती एकत्र आणण्याचं काम सुद्धा तुमच्या सरपंचाने आणि डेप्युटी सरपंचांनी त्याच्या सगळ्या सदस्यांनी केलेलं आहे आणि अशाच पद्धतीचं येणाऱ्या काळात सुद्धा या सगळ्या योजनांचा लाभ घेऊन आपण सगळ्यांनी हे गाव समृद्ध करावं अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थी विद्यार्थिनीना विनंती करतो की आज आपण शिक्षण घेतो शिक्षणाबरोबर आपल्याला प्रचलित व्यवहारात ज्ञान गरजेचं पाहिजे बरोबर ना त्यामुळं आज या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून तुम्हाला सेव्हिंग करणं ते बँकिंग व्यवहार कसे करणं हे येणाऱ्या काळात सगळं तुम्हाला या ठिकाणी एकाच इमारतीच्या छताखाली सगळ्या गोष्टी मिळणार आहे तुम्ही त्याचा या येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी या निमित्तानं विनंती करतो आणि आणखी एकदा सगळ्याच गावच्या लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि म्हणतो जय हिंद जय बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद